नमस्कार. शालेय परिपाठाचे अतिशय सुंदर आणि बहारदार असे सूत्रसंचालन आज आपण बघणार आहोत. शाळेची सुरुवात ही नेहमी परिपाठाने होत असते आणि म्हणूनच सागराला साथ असते पाण्याची, सागराला साथ असते पाण्याची, बागेला शोभा असते फुलांची, तसेच आमच्या परिपाठाला शोभा असते काही विद्यार्थ्यांची. दिवसाची सुरुवात छान झाली की दिवसही छान जातो. त्यामुळे परिपाठ आदर्श उत्कृष्ट होणं गरजेचं असतं. म्हणून आम्ही इयत्ता पाचवीच्या मुली आज परिपाठ सादर करणार आहोत. त्यातील पहिला टप्पा आहे राष्ट्रगीत. आपल्या राष्ट्रीय गीताचे गायन आपण अभिमानाने केले पाहिजे. मुलांना सावधान स्थितीत उभे करावे. एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे. शुरू कर. जनगण मन अधिनायक जय हे, हे आपलं राष्ट्रगीत सुरू करावं. राष्ट्रगीत झाल्यानंतर प्रतिज्ञा. आपल्या देशाविषयी मुलांच्या मनामध्ये प्रेम आणि देशाविषयी अभिमान जागृत करण्यासाठी प्रतिज्ञा घ्यावी. एक साथ प्रतिज्ञा के लिए तयार. एक साथ मराठी प्रतिज्ञा सुरू कर. भारत माझा देश आहे ही प्रतिज्ञा सुरू करायची. ही संविधान. लोकशाही गणराज्याचे गाऊ गान, लोकशाही गणराज्याचे गाऊ गान, घेऊनी भारताचे संविधान, घेऊनी भारताचे संविधान. एक साथ संविधान के लिए तयार. एक साथ संविधान सुरू कर. आम्ही भारताचे लोक हे संविधान सुरू करावं. संविधान झाल्यानंतर एक साथ बैठेंगे बैठ जाओ. सर्वजण खाली बसल्यानंतर श्लोक. देवाचे नामस्मरण केल्यामुळे आपल्याला प्रसन्न वाटते आणि म्हणून आपल्याला श्लोक सांगण्यासाठी येत आहे. श्लोकाचे बोल आहेत गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. हा श्लोक झाल्यानंतर प्रार्थनेमुळे आपल्याला मनशांती मिळते, आपल्यामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि म्हणून आम्ही आपल्यासमोर एक सुंदर प्रार्थना सादर करणार आहोत. प्रार्थनेचे बोल आहेत भक्तीच्या फुलांचा गोड तो सुवास, माझा देव येतो मला भेटण्यास. ही प्रार्थना झाल्यानंतर मुलांना आपले दोन्ही हात एकमेकांवर घासून तोंडावरून हात फिरवण्यास सांगावे. त्यानंतर पंचांग. आपल्याला वार, दिनांक तसेच सूर्योदय व सूर्यास्त यांची माहिती सांगण्यासाठी येत आहे. पंचांग झाले की सुविचार. माणुसकी खूप कमी होत चालली, ती फक्त जपायला शिका. इतिहास सांगतो काल सुख होतं, विज्ञान सांगते उद्या सुख असेल, पण माणुसकी सांगते जर मनात चांगल्या विचारांची साठवण असेल तर दररोज सुख असते. आणि म्हणून आजचा सुविचार घेऊन येत आहे.
पुढील टप्पा आहे दिनविशेष. आयुष्यात येणारा प्रत्येक दिवस हा नवी उमेद घेऊन येत असतो आणि या प्रत्येक दिवसाचे विशेष महत्त्व आपल्याला माहीत असणे गरजेचे असते आणि म्हणून आजचे दिनविशेष घेऊन येत आहे. दिनविशेष झाले की त्यानंतरचा टप्पा आहे व्यक्तिविशेष. मुलांवर चांगले संस्कार करण्यासाठी, त्यांच्या मनामध्ये आदर्श निर्माण होण्यासाठी त्यांना थोर व्यक्तींची माहिती असणे गरजेचे असते. म्हणून आजचे व्यक्तिविशेष सांगण्यासाठी येत आहे. व्यक्तिविशेष झाले की पुढील टप्पा आहे बातम्या. आपल्या शिक्षकांच्या आणि आपल्या पालकांच्या आपल्याकडून खूप अपेक्षा असतात, त्यांची काही स्वप्न असतात, ती पूर्ण करण्यासाठी आजच्या आधुनिक युगातील घटना आपल्याला माहीत पाहिजेत. म्हणून आजचे बातमीपत्र सांगण्यासाठी येत आहे. बातमीपत्र झाले की बोधकथा. सर्व काही मनासारखं होत नाही, पण मनासारखं झालेलं विसरू नका. आपल्याला जीवनात वेळोवेळी अनेक कठीण प्रसंग येत असतात, त्यातून योग्य तो बोध घेऊन यशाचे शिखर गाठायचे असते. म्हणून आजची बोधकथा सांगण्यासाठी येत आहे. बोधकथा सांगून झाली की पुढील टप्पा आहे प्रश्नमंजुषा. आपल्याला खूप काही प्रश्न पडत असतात, त्यांची उत्तरे आपण शोधत असतो. आपल्याला प्रश्न विचारल्यामुळे आपल्या बुद्धीला चालना मिळत असते. म्हणूनच आजची प्रश्नमंजुषा घेऊन येत आहे. प्रश्नमंजुषा झाली की पुढील टप्पा आहे समूहगीत. गीतामुळे आपल्याला स्फूर्ती मिळते, तसेच सभोवतालचे वातावरण हे सकारात्मक बनते. म्हणून आम्ही आपल्यासमोर समूहगीत सादर करणार आहोत. गीताचे बोल आहेत: उधळीत शतकिरणा उधळीत जनहृदया, नभात आला रे प्रभात रवी उदया, तिमिराची रजनी गेली रे गेली लया, उधळीत शतकिरणा. समूहगीत झाल्यानंतर पुढील टप्पा आहे पसायदान. परिपाठाचा शेवटचा टप्पा म्हणजे पसायदान होय. समाजाचा उद्धार करण्यासाठी पसायदान हे खूप मोठं दान आहे. एक साथ पसायदान के लिए तयार, एक साथ पसायदान शुरू कर. आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तोषावे. पसायदान म्हणून झाल्यानंतर शेवटी जाता जाता एवढंच म्हणेन की जीवन आहे खरी कसोटी, मागे वळून पाहू नका, येईल तारावयास कोणी, वाट कुणाची पाहू नका, यश तुमच्याजवळ आहे, जिंकल्याशिवाय राहू नका, जिंकल्याशिवाय राहू नका. आणि अशा पद्धतीने आपला आजचा परिपाठ संपन्न झाला असे मी जाहीर करते.